बारामतीच्या माळेगाव सहकारी साखर कारखाना परिसरातील शिवरायांच्या पुतळ्याचं नूतनीकरण करण्यात आलंय. यावेळी फोटो काढत असताना अजित पवारांनी संचालकांना मागे ढकलल्याचं पाहायला मिळालं. तर याचवेळी झालेल्या मेळाव्यात दादा चांगलेच संतापले होते. त्यांनी 31 मार्च पर्यंत थकीत कर्ज भरण्याची शेतकऱ्यांना तंबी दिली. त्याचप्रमाणे अजितदादांनी भर सभेत ठेकेदारांनी सुद्धा झापल्याचं पाहायला मिळालं. माळेगावातल्या कार्यक्रमात Ajit Pawar संतापल्याचं पाहायला मिळालेलं आहे. शेतकऱ्यांनो 31 मार्च पर्यंत थकीत कर्ज भरा अशी तंबीच उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी माळेगावातल्या या मेळाव्यामधून शेतकऱ्यांना दिलेली आहे. एकतर पुढारीपण करा नाहीतर कॉन्ट्रॅक्ट बघा असं देखील Ajit Pawar यांनी म्हटलेलं आहे.
कर्जमाफी जाहीर केलेली. आज तारीख आहे 28. या कार्यक्रमाच्या निमित्तानं Maharashtra तल्या जनतेला स्पष्ट सांगतो, 31 तारखेच्या आत आपापले पैसे भरा पीक कर्जाचे. त्याच्यामध्ये जे काही सांगितलेलं होतं ते प्रत्यक्षात कृतीमध्ये येत नाही, कारण 7,20,000 कोटीचा, 20,000 नाही, 7,20,000 कोटीचा अर्थसंकल्प सादर करत असताना जवळपास थोडे कमी 65,000 कोटी रुपये 3-5 तारखेला वीज माफी. वीज माफी म्हणजे तुम्हाला माफ आहे, पण तुमचे पैसे आम्ही महावितरणला भरतोय. आम्ही म्हणजे तो सरकार. त्या मलिदा यांनी तर मला नको केलं आणि तरी अजून हाऊस आहेच. मी 100 वेळा सांगितलं, एक तर पुढारपण करा किंवा कॉन्ट्रॅक्टर बघा. तुम्ही पुढारी बनणार, माझ्याकडनं कामं घेणार, कामाचा दर्जा नाही राहिला तर तिथं पुन्हा मी अडचणीत येणार. लोक म्हणणार अजितला दिसत नाही का, आदित्य तावडेबद्दल बोलतात. आदित्य तावडे काय पुढारी नाहीये, ते देशमुख ते काय पुढारी नाहीये, तो खत्री तो काय पुढारी आहे, तो बडेला आपला MIDC college बांधलं किंवा आयुर्वेदिक कॉलेज बांधलं, जाऊन बघा काम कसं केलं. मी 25-1500 करोड रुपये दिलेलो विकासाची कामं करण्याच्या करता निवडून गेलेलो. तुमच्या विकासामध्ये मी कुठं कमी पडलो जा विचारा. 100 दिवस झाले, राज्यात असा कुठला तालुका आहे 100 दिवसाच्या 1000 कोटी रुपये बारामती करता मंजूर केले.
मी बाकीच्यांचं सारखं कुठं गेलो भेटायला की फोटो काढायचा, कुणाला नमस्कार फोटोला गेला की तिथं फोटो काढायचा आणि ते सगळीकडे दाखवायचे. फोटो काढून प्रश्न सुटत नाही. तिथं बसून काम करावं लागतं, कष्ट करावं लागतात, प्रशासनावर दरारा असावा लागतो आणि आपण जे काम सांगतो त्या कामाचं ज्ञान सांगणाऱ्याला असावं लागतं, तेव्हा काम होतं.